सोलापूरच्या पार्क चौकातील चार हुतात्मा आणि अहिल्यादेवी होळकर पुतळा यांच्या सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाल्याची माहिती सागर कन्स्ट्रक्शनचे प्रमुख राजेश मुगळे यांनी दिली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि चार पुतळ्यांचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि जवळपास 99% काम संपलेलं आहे. साहेब, हे पाठीमागचा जो स्क्रीन वॉल आहे, त्या स्क्रीन वॉलला साहेब पूर्ण एक ग्रॅनाइट लावलेला आहे आणि त्यानंतर हे खाली फ्लोरिंगला देखील साहेब पूर्ण ग्रॅनाइट लावलेलं आहे आणि तिथे कारंजा बनवलेलं आहे साहेब आणि स्टेनलेस स्टीलमध्ये साहेब पूर्ण रेलिंग केलेलं आहे. बाहेरच्या आउटसाईडला पण साहेब स्टेनलेस स्टीलमध्ये रेलिंग केलेलं आहे त्याच्यावर. आणि पाठीमागं हे आता या स्क्रीनिंग वॉलवर म्युरलचं काम साहेब उद्या किंवा परवा दिवशी साहेब म्युरलचं काम कंप्लीट होईल. 10 तारखेपर्यंत साहेब काम पूर्ण कंप्लीट होईल. काय साहेब, बहुतेक माझ्या मते 12 तारखेला लोकार्पण करतील असं मला वाटतं सर. काम पूर्ण करण्यासाठी सर एक वर्षाचा मला कालावधी होता आणि काही साहेब याच्यामध्ये काम करताना चेंजेस वगैरे आले, मग त्यासाठी साहेब आणि आर्किटेक्चर एक दोन वेळा चेंज केले, त्यामुळे साहेब कामाला थोडं विलंब लागला. ते पुन्हा आर्किटेक्चर वगैरे बदलल्यानंतर पुन्हा महानगरपालिकेने ते त्याच्यावर कंट्रोल केले आणि पुन्हा रिएस्टिमेट केले आणि मला काम करण्यासाठी हे दिले साहेब. आणि हे संपूर्ण काम साहेब माझ्या मते एक 4 महिन्यामध्ये काम कंप्लीट केलं साहेब. चार हुतात्मे आणि अहिल्यादेवींचा जो म्युरलमध्ये ते भित्तिचित्रामध्ये ते त्यांचं जीवनपट जे तयार केलेलं आहे ना साहेब, ते शहरासाठी साहेब हे भूषणाव आहे आणि बघण्यासारखं आहे साहेब.
गेल्या 4 महिन्यापासून चालू असलेले काम पूर्ण झाल्याने सोलापूर शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. याबाबत अधिक माहिती मुगळे यांनी दिली.
सोलापूरमध्ये साहेब हा जो कारंजा आम्ही तयार केला साहेब, ते युरोपमध्ये वगैरे साहेब ह्या टाईपचं कारंजा करतात, जेणेकरून वरती रस्ता असतो आणि अचानकच पाणी उडतो साहेब. आणि त्या टाईपचं साहेब आम्ही कारंजे केले आणि ह्या कारंजेला रंगीबेरंगी कारंजे आहे. आणि त्याच्याबरोबर साहेब आम्ही ते स्ट्रॉबलाईट्स आहेत, दोन स्ट्रॉबलाईट लावलेलं आहे. त्या स्ट्रॉबलाईटने साहेब पूर्ण तो भित्तिचित्रावर ते फोटो आणि पुतळ्यावर देखील त्याचे फोकस पडणार आहे आणि वरती साहेब 10 किलोमीटरपर्यंत त्याचं फोकस असं सिटीमध्ये फिरणार आहे साहेब. ते स्ट्रॉबलाईट हे पहिल्यांदा प्रयोग आहे साहेब सोलापूरमध्ये हे लावण्याचा.
चार हुतात्मा चौक हे सोलापूर शहराचे महत्त्वाचे स्थान आहे. शहरात प्रथमच युरोपच्या धर्तीवर कारंजे चार हुतात्मा पुतळा परिसरात बसवण्यात आल्याने शहराच्या सौंदर्यात भर पडणार असून रंगीबेरंगी कारंजाचे दृश्य पाहावयास मिळणार आहे.